हॅलो, नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तर पुन्हा एकदा नवीन रेसिपीसोबत तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत. तर इथे मी पाटवडी बनवण्यासाठी एक 4-5 हिरव्या मिरच्या, त्यानंतर आल्याचा तुकडा घेतला आहे अर्धा इंच, त्यानंतर भरपूर सारी कोथिंबीर घेतली आणि एक 7-8 लसणाच्या पाकळ्या घेतल्या आहेत. तर त्याचं एक आपल्याला वाटण तयार करायचं आहे. त्यासाठी मी मिक्सरच्या भांड्यामध्ये कोथिंबीर घातली आहे, 4-5 हिरव्या मिरच्या, आल्याचा तुकडा आणि लसूण आणि जिरं घातलं आहे. जिरं जवळजवळ छोटा एक चमचा घातला आहे. आता हे आपल्याला थोडंसं जाडसर असं वाटण तयार करायचं आहे. कढईमध्ये आपल्याला 3 ते 4 चमचे तेल घालायचं आहे, चमचा छोटा आहे. त्यानंतर हे तेल चांगलं गरम झालं की आपल्याला त्यात 1 चमचा जिरं घालायचं आहे, छोटा 1 चमचा. त्यानंतर जे काही आपण हिरवं वाटण तयार केलं होतं, आलं, लसूण, कोथिंबीर, जिरं याचं ते घालायचं आहे. त्यानंतर एक अर्धा चमचा हळद घालायची आहे. एक पाव चमचा आपल्याला त्याच्यामध्ये हिंग घालायचा आहे. एक 2 मिनटं आपल्याला हे परतून घ्यायचं आहे आणि मग पाणी घालायचं आहे. पाणी जवळजवळ 1.5 ते 2 ग्लास घालायचं. जेवढं आपण बेसन हटणार आहे त्या अंदाजे पाणी घालायचं. या पाण्याला एक चांगली उकळी काढायची. उकळी आल्याच्यानंतर आपल्याला बेसन थोडं थोडं एका हाताने बेसन घालायचं आणि दुसऱ्या हाताने आपल्याला हे बेसन हटून घ्यायचं आहे. सतत आपल्याला हे बेसन हलवायचं आहे, जेणेकरून त्याच्यात गुठळ्या तयार झाल्या नाही पाहिजे. या पद्धतीने बेसन सोडण्यापूर्वी बेसन चाळणीने चाळून घ्यायचं. चाळून घेतल्यामुळे गुठळ्या तयार होत नाही, बेसन एकसारखं म्हणजे राहतं. बघू शकता एकही गुठळी तयार झाली नाही. फक्त व्यवस्थित सतत हलवण्याची आपल्याला गरज आहे. बघू शकता छान असं आपलं हे बेसन तयार झालं आहे. मस्त असा गोळा तयार होतोय. तर आता आपल्याला काय करायचे, अजून चांगलं शिजण्यासाठी आपल्याला त्याच्यावर झाकण ठेवून एक 2-3 मिनटं आपल्याला वाफवून घ्यायचं आहे. तर आता हे 2-3 मिनटं वाफवून घेतलं आहे, व्यवस्थित असा लगदा तयार झाला आहे. आता हे बेसन थापण्यासाठी तयार आहे. ताटाला थोडंसं तेल लावून घ्यायचं आणि हे बेसन गरम असतानाच ताटामध्ये उलटण्याच्या साहाय्याने पसरवून घ्यायचं आहे. त्यानंतर पाण्यात हात बुडवून व्यवस्थित असं हळूहळू आपल्याला हे हाताच्या साहाय्याने एकसारखं पसरवून घ्यायचं आहे.
तर इथं आपलं बेसन पसरवून झालेलं आहे. त्याच्यावर आता आपल्याला जे काही किसलेलं खोबरं आहे आणि बारीक चिरलेली कोथिंबीर आहे तर ती घालायची आणि हलक्या हाताने आपल्याला दाबून घ्यायचं आहे, प्रेस करायचं आहे. त्यानंतर चाकूच्या किंवा उलथण्याच्या साहाय्याने आपल्याला हे त्रिकोणी किंवा चौकोनी वड्या कट करून घ्यायच्या आहेत. तर ज्या काही मधल्या वड्या ज्या चांगल्या त्रिकोणी निघतात तर त्या मी साईडला काढल्या आणि जो साईडचा जो भाग असतो अर्धवट निघतात वड्या त्या, तर त्या मी आमटीसाठी वापरणार आहे, जेणेकरून आमटी पण आपली छान बनेल. तर आता आमटीसाठी मी इथे खसखस, लाल मिरच्या आणि काही खडे मसाले भाजून घेतले. त्यानंतर मग मी खोबरं भाजून घेतलं. पण झालं असं की खसखस आणि खडे मसाले एकत्र घातले, पण खसखस लगेच भाजते म्हणून मग मी काढून घेतलं. त्यानंतर मी एक छोटा कांदा बारीक पातळ असा स्लाइस केला होता, कट करून घेतला होता, तर तो कांदा घातला, तेल घातलं. आता हा कांदा आपल्याला छान खरपूस ब्राऊन होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. कांद्याचा पण एक छान असा वास येतो, गोडसर असा. आणि आल्याचा तुकडा आणि एक 6-7 लसणाच्या पाकळ्या ते पण आपल्याला इथं थोडंसं भाजून घ्यायचं आहे, जेणेकरून त्याचा पण कच्चेपणा कमी होईल. मग जे काही खडे मसाले मी काढून घेतले होते ते मी नंतर पुन्हा एकदा भाजून घेतले. त्यामध्ये धने आहेत 1 चमचा, 2-3 लवंग, 2-3 मिरी आहे, थोडासा दगडफूल आहे, थोडंसं दालचिनीचा तुकडा आहे आणि एक 4-5 लाल सुक्या मिरच्या आहेत, ते भाजून मी त्याचं वाटण तयार केलं. आता त्यामध्येच मी भाजलेला कांदा, आलं, लसूण आणि खसखस घालणार आहे. पुन्हा एकदा मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. पाण्याचा एक थेंबही इथे मी वापरलेला नाही. तेल थोडंसं गरम केलं आहे. तेल कोमट असतानाच आपल्याला त्यात मसाले घालायचे. तर इथं मी एक मोठा चमचा जे काही बेडगी मिरची पावडर असते तर ती घातली आहे, कारण मिरच्या तर मी वाटणात वापरलेल्या आहेत. आणि थोडीशी हळद घालायची बस, आणि पाणी घालायचं आहे. आता आपल्याला जेवढं आमटी बनवायची आहे त्या अंदाजानं आपण पाणी घालायचं. वरून कोथिंबीर घालायची, चवीपुरतं आपल्याला त्यामध्ये मीठ घालायचं आहे.
आणि आमटीला पण अशी छान अशी उकळी काढायची आणि बारीक गॅसवर आपल्याला ही भाजी, ही आमटी शिजवून घ्यायची आहे. खूप मस्त झाली होती आमटी पण आणि पाटवडीसुद्धा खूपच खूपच मस्त झाली होती. मी बनवत असतानाच माझ्या निम्म्या वड्या तर संपल्या होत्या, बघू शकता. तर पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत सर्वांना बाय.